दोडामार्ग तिलारी राज्यमार्गावर शनिवारी दुपारी दोन वाजता सरड्यामुळे मार्ग काही काळ ठप्प झाला होता. शनिवारी वेळ दुपारी दोनची. राज्यमार्गावरून सुसाट वाहने जात होती. याच दरम्यान भडक हिरव्या रंगाचा सरडा अलीकडून पलीकडे जात होता. काही दुचाकीस्वारांनी भर रस्त्यात असणाऱ्या सरड्याला पाहिले आणि दोन्ही बाजूने वाहने अडवून ठेवली. गाड्यांच्या आवाजामुळे घाबरलेला सरडा काही वेळ रस्त्यातच भरकटला. पलीकडे जाईपर्यंत त्याला पाच ते सात मिनिटे लागली. तोपर्यंत दोन्ही बाजूने वाहने काही काळ अडकून राहिली. आतापर्यंत सापामुळे मार्ग ठप्प झाला हे आपण ऐकले, पण सरड्यामुळे मार्ग काही काळ ठप्प झाला ही घटना तिलारी मार्गावर वाहनचालकांनी अनुभवली. हा दुर्मिळ सरडा अनेकांनी पाहिला. भडक हिरवा रंग, मोठे डोळे असे काहीसे वर्णन ह्या सरड्याचे होते. याला शॅमेलियन सरडे या नावाने ओळखले जाते. दोडामार्ग तिलारी राज्यमार्गावर शनिवारी दुपारी दोन वाजता.